हाय माझ्या ताईंनो, सगळ्या जणी कशा आहात? तर आम्ही आता जे गाडी दिसत आहे ना ताईंनो तुम्हाला, तर आम्ही चाललेलो आहे आमच्या गावी, म्हणजे डिग्रसला. वाडेगावजवळ जे डिग्रस आहे ना ते आमचं गाव आहे आणि अतिशय छान आहे. आणि तिथं जायचं म्हटलं ना तर मला खूप आवडते गावी आणि खूप आवडीनं जात असते मी गावी. पण आणि तिथं राहतो पण आणि खूप मजा येते. गावातलं वातावरणच वेगळं असते. तसंही मला गाव खूप आवडते आणि गाव म्हटल्यानंतर मग वेगळीच मजा असते ताईंनो, तिथे खूप वेगळी मजा असते. सगळे आपले जीवाभावाचे माणसं भेटतात आपली आणि एवढ्या आपुलकीने बोलतात ना, खूप छान वाटते ते सगळं पाहून. एकदम वेगळं वातावरण असते आणि असा काही कार्यक्रम असला ना तर सगळ्यांच्या भेटी होतात. बाहेरगावी जी असले ना ते पण येतात मग या प्रोग्रामला. आणि हे आमचा आपला डिग्रस फाटा आणि जवळजवळ म्हणजे 1 किलो मीटर अंतरावर मग गाव आहे आतमध्ये. तर हे पाहू शकता आमचं गाव किती छान आहे, किती छान दिसते. आणि आल्याबरोबर एवढं प्रसन्न वाटते ना गावात, खूप छान वाटते. छोटं गाव आहे पण मस्त गाव आहे. हे बघा आपण पाहू शकता.
आणि यासाठी काय करावं लागेल? तर यासाठी बुद्ध म्हणतात, जे काही प्राप्त करायचं आहे.
ग्रंथ समाप्ती माहीत आहे का त्यांना मागच्या पौर्णिमेलाच 3 महिने झाले. पण माहीत आहे का, पौर्णिमेला म्हणा की म्हणजे पौर्णिमेला कोणी येतच नाही लोक, कारण की प्रत्येक ठिकाणी ग्रंथ समाप्ती असते, कुठं कार्यक्रम असतात तर कुठं काय चालूच असते ताईंनो. मग त्याच्यामुळे काय होते, लोक कमी येतात. आणि आपला उद्देश काय असते की जास्तीत जास्त लोक म्हणजे जास्तीत जास्त अन्नदान झालं पाहिजे, जास्तीत जास्त लोक आले पाहिजे आपल्या इकडे. तर त्याच्यामुळे मग लेट ठेवला ना तर मग सगळेजण येतात. आणि जर लवकर ठेवला, पौर्णिमेला वगैरे ठेवला ना तर खूप कमी लोक येतात, कारण की सगळीकडेच हा कार्यक्रम असते. त्याच्यामुळे मग आम्ही लेट ठेवला हा कार्यक्रम आणि इतका छान प्रोग्राम झाला ना हा. ह्या आहेत माझ्या मोठ्या जाऊबाई आणि पाहू शकता तुम्ही किती आपुलकीने माझ्यासोबत बोलत आहे आणि इतका छान स्वभाव आहे ना त्यांचा, खूप मनमोकळ्या स्वभावाच्या आहेत त्या. आणि असे माहीत आहे का आपल्या शहरामध्ये माहीत आहे का कोणालाच वेळ नसतो ताईंनो आणि एवढ्या आपुलकीने कोणीच बोलत नाही. फक्त गावातील जे आपले माणसं असतात ना तेच आपुलकीने बोलतात, बाकी कोणाजवळच वेळ नाही आहे ताईंनो आता.
आणि तुम्ही पाहू शकता किती सारे लोक आहेत आणि गर्दी पाहू शकता तुम्ही. <clears throat> आणि एवढं छान वाटते ना, सगळ्याजणी व्हाईट कलरच्या साड्या वगैरे घालून आलेल्या होत्या. खूप मस्त वाटत होतं ताईंना. प्राची, ओ प्राची.
100 रुपये बाकी आहेत त्याचे.
तब्येत कशी आहे म्हटलं? तब्येत कशी? मी याव चैन, तुम्ही? <laughs> नंतर भेटू. कसं काय ताई? मजेत.
ते आलेच का?
ए संध्या, कसं झालं जेवण? स्वयंपाक कसं झाला? मस्त झाला ना? जेवा ताई. भंतीजीने एवढं छान प्रवचन दिलं ताईंनो आणि प्रवचन वगैरे ऐकलं आणि खरोखर खूप छान दिलं. आणि संघपाल भंतीजी हे नेहमीच प्रवचन चांगलं देतात, हे वेगळं सांगायचं काही कामच नाही आहे. हे भंतीजी सगळ्यांच्या परिचयाच्या संघपाल भंतीजी खूप छान प्रवचन दिलं त्यांनी. आणि नंतर मग घरी गेली, घरी पर्स वगैरे ठेवली, नंतर मग परत जेवायला आलो आम्ही. आणि जेवण एवढं अप्रतिम होतं ना, ती पतली पोळी असते ना, पतली रोटी, ती रोटी, वरण भात, आलू वांग्याची भाजी, जिलबी, एवढं सारं जेवण होतं. आणि खरोखर खूप छान जेवण झालं, मस्त जेवण झालं. आणि पाहू शकता तुम्ही गर्दी किती पंक्ता बसलेल्या आहेत हे, कारण की आमच्या गावातलं एक विशेष आहे की बाहेरगावी जे सगळे असतात ना नोकरीसाठी, तर असा काही प्रोग्राम असला की मग ते सगळेजण येतात.
प्रोग्रामला आणि या निमित्तानं सगळ्यांच्या भेटी होतात. तर इतकंच नाही तर आजूबाजूचे लोकंसुद्धा या प्रोग्रामला येतात ताईंनो. खूप सारी गर्दी असते खूप. आता माझं लग्न झालं ना तेव्हापासून मी पाहत आहे. मला ते 2-3 वर्षच गॅप पडली आमची, नाहीतर दरवर्षी आमचे बाबा होते ना तर दरवर्षी जायचो आम्ही या प्रोग्रामला. फक्त या 2-3 वर्षात गॅप पडली, पण आता आम्ही ते कंटिन्यू करणार आहे या वर्षीपासून. जेवण करून आलो घरी आणि बघू शकता तुम्ही या आमच्या लहान सासूबाई आणि बाजून आहेत त्या मोठ्या सासूबाई आणि ननद पण आहेत बसलेले आणि गप्पा गोष्टी चालू आहेत आमच्या. सुजाताताई माहीत आहे काय, शेवटपर्यंत माझ्यासोबत होत्या निघेपर्यंत आणि खूप गोष्टी सांगत आहेत त्या. आणि असं वातावरण जे आहे ना ताईंनो, आपल्याला इथे मिळत नाही, शहरी भागात नाही मिळत, कारण की
हो ये ये लवकर ये,
लवकर
ये आई.
आणि हे दोघं बसलेले आहेत ना ताईंनो, हे आहेत माझे मोठे जेठ आणि त्या जाऊबाई आहेत माझ्या. जेठ जरी असले ना तरी माझ्या मोठ्या भावासारखे आहेत आणि खरोखर मला मोठ्या भावासारखेच वाटतात विलास दादा, आणि त्यांना दादा पण म्हणते मी. आणि ताई पण मोठ्या बहिणीसारख्याच वाटतात. खूप छान स्वभाव आहे त्यांचा, खूप छान. म्हणजे आमच्या गावात माहीत आहे का असं वातावरण आहे ना, कुठेही बसा, कोणाच्याही घरी बसा, सगळे आपलेच घर आहेत सगळेच. म्हणजे असं वाटते मला कुठंही गेली तरी असं परकं वाटत नाही की मी कोणाच्या घरी आली म्हणून. आणि हे आहेत आमचे बाबा आणि बाबा आणि ही आहे सून आमची. आणि माझी सून असो किंवा मग माझ्या सासूबाई असो, असं आम्ही भेदभाव करत नाही त्यांना, एकदम मैत्रिणीसारखं असतो आम्ही डिग्रसला. आणि माझ्या ननदबाई पण पाहू शकता तुम्ही, प्राची वगैरे आणि हे बाबा. आणि एवढं छान वातावरण असते ना गावातलं. आणि तर ताईंनो, आजच्या व्हिडिओला मी इथंच एंड करते. आवडला असेल माझा व्हिडिओ तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा ताईंनो. जय भीम.